Namaste, me doctor Pranjali Dhamane, physiotherapist from Kolhapur. Arogyati Physiotherapy and Rehabilitation Center या माध्यमातून आम्ही फिजिओथेरपी देत आहोत लोकांना. गेली पंचवीस वर्ष मी ॲज अ फिजिओथेरपिस्ट म्हणून काम करते आहे. आज आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी जागतिक फिजिओथेरपी दिन आहे. त्यानिमित्त मी सर्व फिजिओथेरपिस्ट आणि सर्व कम्युनिटीला शुभेच्छा देते. आज आमचा I A P W सीचा भाग म्हणून आम्ही सावली केअर सेंटरला भेट दिली आणि तिथल्या वृद्धांना काही व्यायाम शिकवले हलके फुलके आणि त्याबरोबर काही श्वासाची तंत्र, रिलॅक्सेशन टेक्निक शिकवले आणि त्याचा सर्व लोकांनी खूप चांगल्या पद्धतीनं उपभोग घेतला. खूप चांगल्या पद्धतीनं इंटरॅक्टिव्ह सेशन झालं आणि त्याच्यामध्ये आम्ही तिथल्या लोकांशी हितगुज केलं आणि त्यामध्ये एक गोष्ट अशी जाणवली, काही काही लोकांनी आपली मनोगत व्यक्त केली की आम्हाला इथे यायला आवडतं, खूप चांगलं वाटतं. सो इथल्या सोयीसुविधा याबद्दल ते खूप समाधानी आहेत. बरीचशी लोकं स्वावलंबी आहेत. सो मला एका आजीनी उदाहरण दिलं की माझे घरचे लोक डेन्मार्कला गेलेत, मी पूर्वी आलेले आणि आता परत इथे आलेली आहे. एक आजी होत्या की ज्यांचा पाय गुडघ्यापासून निघालेला आहे आणि त्यांना परत पाय बसवायचा आहे. सो आता इथे शिबिर आहे. सो अनेकविध लोकांनी खूप चांगले अनुभव इथे दिलेले आहेत. खूप लोक समाधानी आहेत आणि हे सगळं बघून खूप बरं वाटलं. माझा आणि देशपांडे सरांचा तसा संपर्क गेले पंचवीस वर्ष जुना आहे आणि सरांनी एका बीचं मोठा वटवृक्ष तयार केलेला आहे. खूप सारी लोक समाधानी आहेत. खूप चांगल्या पद्धतीनं इथं टीमचं काम चालतं. सो पुढच्या वाटचालीस सावली केअर सेंटरला माझ्या मनापासून शुभेच्छा आणि ॲज अ फिजिओथेरपिस्ट काही खारीचा वाटा असेल तर त्याचं पण योगदान करायला मला आवडेल. Thank you.